पुढची बातमी पाहूयात. आता एक मोठी बातमी आहे Kolhapur मधून. पंचगंगा नदीनं अखेर इशारा पातळी गाठलेली आहे. सध्या नदीची पाणी पातळी एकोणचाळीस फूट चार इंच इतकी झालेली आहे. मध्यरात्री तीन वाजता पंचगंगा नदीनं इशारा पातळी गाठलेली आहे. जिल्ह्यातील एकूण ब्याऐंशी बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. पंचगंगेच्या इशारा पातळीनं नागरिकांच्या स्थलांतरणास आज वेग येणार आहे. तर पंचगंगेनं इशारा पातळी गाठलेली आहे, त्यामुळे लोकांचं स्थलांतर करावं लागणार आहे. Kolhapur जिल्ह्यातील ब्याऐंशी बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. विजय केसरकर आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. विजय
अमोल, यंदाच्या पावसाळ्यामध्ये पहिल्यांदाच पंचगंगा नदी याने इशारा पातळी गाठलेली आहे. कारण आपल्याला माहित आहे की हवामान खात्याने जो अलर्ट दिलेला आहे Kolhapur जिल्ह्याला, त्यामुळे पावसाचा जोर आहे तो कायम आहे. धरण क्षेत्रात असेल किंवा शहरी भागात असेल, पाऊस हा जोरदारपणे कोसळायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं सर्वच नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. सध्या पंचगंगा नदी ही एकोणचाळीस फूट चार इंचावरून वाहत आहे. त्यामुळं जिल्हा प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नदीकाठची जी गावं आहेत खास करून त्यांचं स्थलांतर आहे ते आज वेग येईल त्याला, कारण ज्यावेळी एकोणचाळीस फुटांवर पंचगंगा नदी पोहोचते त्यावेळी या सगळ्या नागरिकांना स्थलांतरित करावं लागतं पुढचा धोका ओळखून. आता पंचगंगा नदीची वाटचाल ही धोक्याच्या पातळीच्या दिशेने सुरू झालेली आहे. ज्यावेळी पंचगंगा नदी ही त्रेचाळीस फुटांवर पोहोचते त्यावेळी धोका पातळी गाठली असं म्हटलं जातं आणि शहरातील बऱ्यापैकी भागामध्ये पाणी शिरायला सुरुवात होते. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं ज्या सूचना दिलेल्या आहेत, नागरिकांनी कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नये, सतर्क राहणं हे खूप गरजेचं आहे, अशा पद्धतीच्या सूचना देखील जिल्हा प्रशासनाने दिलेल्या आहेत. अमोल.
विजय, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.